काल परवा राजावाडी हॉस्पिटलमध्ये पवार नावाचा एक तरुण मुलगा गेला. त्यांच्या कुटुंबियाचं म्हणणं आहे की चुकीचं इंजेक्शन दिलं आणि दिलं असावं. त्याची कारणं आहेत की जेव्हा त्या हॉस्पिटलमध्ये कुठल्या यंत्रणा कार्यरत आहेत हे खरं तर याची चौकशी होणं फार गरजेचं आहे, कारण तिथं डॉक्टर असणं गरजेचं आहे. सर्व शिकाऊ डॉक्टरांच्या भरोशावर हॉस्पिटल चालत असतील तर पेशंटला मृत्यू हा अटळ असू शकतो. चांगली माणसं जातात हो, फार वाईट वाटतं. आज राजेवाडी हॉस्पिटलमध्ये जे काय घडलं, त्यांचा आरोप आहे किंवा डॉक्टरनी चुकीचं इंजेक्शन दिलंय आणि मग साहजिकच क्रोध तयार होतो. जो चालत गेलेला माणूस आहे, सिरियस नव्हता, ऍडमिट झाला, सकाळी ऍडमिट होतो, संध्याकाळी त्याचा मृत्यू होतो. काय समजायचं याच्यातून आपण? अशा खूप घटना घडत असतात. आज राजावाडीची घटना घडली. सरकारी हॉस्पिटलमध्ये सतत काही ना काही असं घडत राहतं. मध्यंतरी आमचा एक मित्र बांद्राच्या एका मोठ्या हॉस्पिटलला गेला होता.